भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाख लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावेत या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून आखण्यात आली असून ही यात्रा दिनांक 15 नोव्हेंबर 2023 रोजी ते दिनांक 26 जानेवारी 2024पर्यंत चालू राहणार आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने विविध शहरामध्ये सदर कार्यक्रम राबविण्याबाबत मोहुआ मार्फत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत केंद्र शासनाच्या विविध योजनाकरिता स्वतंत्र कॅम्प आयोजित करणे, या कॅम्प शिबिरद्वारे शहरातील नागरिकांना विविध योजनेची माहिती देणे, लाभार्थ्यांकडून अर्ज स्वीकारणे, तात्काळ योजनेचे लाभ मिळवून देणे याबाबत कार्यवाही करण्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने केंद्र शासनाने तयार केलेले विकसित भारत संकल्प यात्रा 14/1/2024 रोजी भगूर शहरात त्याचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या यात्रेअंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत विविध योजने जसे की PM Svanidhi, PM Vishwakarma, प्रधानमंत्री आवास योजना, NLM, Ayushman Bharat, PM Jai, Aadhaar card, PM विकास योजना, संजय गांधी योजना, मुद्रा योजना, विविध शासकीय कर्ज व विमा योजना इत्यादींची माहिती देण्याकरिता कॅम्प शिबिरासाठी स्टॉल भगूर शहरात आयोजित केला होता. यासाठी शहराच्या बहुसंख्य नागरिकांनी या यात्रेद्वारे लाभ घेतला. तसेच विविध योजनेचा लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते लाभ देण्यात आला. या कार्यक्रमाला श्रीमती रचना पवार, तहसीलदार तथा प्रशासक, भगूर नगर परिषद, श्री अमोल चौधरी, मुख्याधिकारी, श्रीमती दीपाली धनगर, तलाठी, श्रीमती उषा चव्हाण, महाराष्ट्र ग्रामीण बँक, श्री विशाल बलकवडे, श्री प्रसाद आडके, माननीय नगरसेवक दादासाहेब देशमुख, कैलास भोर, सुनील जोरे, प्रताप गायकवाड, निलेश हसे, मधुकर कापसे, बीडी करंजकर एवढे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते, महिला बचत गट, नगर परिषद अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आता त्यांना आम्ही आमच्या बँकेच्या माध्यमातून की आम्ही तुम्हाला मदत करूया, की आम्ही तुमचा विमा काढलेला आहे आणि त्या 20 विमाच्या बद्दल आम्हाला आता 2 लाख संरक्षण तुमच्या फॅमिलीला देणार आहे. अगदी बघता गेलं तर त्या लेडीजला बघून असं खूप अंगावर शहारे उडत होते की एका लेडीजनी दोन लहान मुलांना सांभाळून कसं पुढे संसार करावा. पण जेव्हा त्यांना बँकेतून कळालं की आपल्याला 2 रुपये मिळणार आहे, तर त्या लेडीजला बरीच हिंमत मिळाली की आपल्या भरलेलं आणि त्यांचे फक्त दोनच इन्स्टॉलमेंट, दोनदा 20-20 रुपये कटले होते फक्त. म्हणजे मागच्या वर्षी एकदा 20 रुपये कटले होते आणि या वर्षी एकदा 20 रुपये कटले होते आणि त्या मोबदल्यात त्या लेडीजला लाख रुपये मिळणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की सरकार आपल्यासाठी किती योजना आणून देते, किती कमी किमतीमध्ये आपल्याला संरक्षण देते. तर आपल्यालाही गरजेचं आहे की आपण बँकांमध्ये जाऊन, सरकारी बँकांमध्ये जाऊन त्या योजनेचा लाभ घ्यावा. तसंच एक 436 रुपयाचा विमा आहे, जे की 436 रुपये वर्षातून एकदा कटतात, पण त्याचाही 2 लाखाचं संरक्षण आपल्याला भेटतं. त्याच्यामध्ये जर आपल्याला आपला मृत्यू झाला तर आपल्याला 2 लाख रुपये त्याही विम्यामध्ये भेटतात. म्हणजे साधारण एक 450 रुपये भरून आपण 4 लाखाचं संरक्षण आपल्या फॅमिलीला देऊ शकतो. तर हे प्रत्येक भगूर नगरवासियांनी या दोन विमा संरक्षणाअंतर्गत असावं असे मी बँकेकडून आपल्याला आवाहन करते. तसंच एक अटल पेन्शन योजना म्हणून पण आपण एक योजना राबवतो. त्या योजनेमध्ये लाभार्थ्यांना 1000 ते 5000 अशी पेन्शन मिळू शकते. त्याचा
कार्ड योजना, अशा विविध योजनांचा लाभ नागरिकांना देण्यासाठी आज आपण इथं स्टॉल देखील आयोजित केलेले आहे. विविध योजनांची माहिती आपल्याला संपूर्ण लाभार्थ्यांना स्टॉलवर सविस्तर माहिती मिळेल. एक PM Svanidhi योजनेचा मी देखील योजनेबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. PM Svanidhi योजनेअंतर्गत आपले फेरीवाले असतील, किरकोळ भाजीपाला विक्रेते असतील, या सर्वांना 10,000, 20,000, 50,000 याप्रमाणे तीन टप्प्यात कर्ज योजना कर्जाचा लाभ देण्यात येतो. PM Vishwakarma योजनेअंतर्गत 18 पगड जाती अंतर्गत 18 पगड जाती ज्या आपल्या होत्या, त्यात व्यवसाय करणारे सुतार, लोहार यांसारख्या आपल्या व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रशिक्षण व एक आपापल्या व्यवसायाच्या अनुषंगाने त्यांना एक किट देण्यात येतं. तसंच सदर योजनेअंतर्गत कर्जाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. PM पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यस्तरावर 1 लाख, केंद्रीय स्तरावर 1.5 लाखाचे 2.5 लाखाचं अनुदान आपण लाभार्थ्यांना देतो. अशा विविध योजना, केंद्रीय योजनांचा लाभ आपण लाभार्थ्यांना देतो. तरी सदर विकसित भारत संकल्प रथाचा मुख्य उद्देश लाभार्थ्यांना जनजागृती व त्याचा लाभ देण्याकरता हे आयोजन केले आहे. मी भगूर नगर परिषदेतील सर्व लाभार्थ्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त केंद्रीय योजनांचा लाभ घेऊन नगर परिषदेत सहकार्य करावे. जय हिंद.
प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, KVR 24 तास.